नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला बाहेरून मस्त टम्म फुगलेला आणि मधून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा मऊ ढोकळा बनवून दाखवणार आहे. फक्त मिक्सरचा वापर करायचा आहे आणि काही जिन्नस मिक्सरमधून फिरवून घेतली तर झटपट हा ढोकळा तयार होतो. त्यासाठी इथे मी दोन लहान साईजचे बटाटे घेतलेले आहे किंवा तुम्ही एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला तरी चालेल आणि त्या बटाट्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मंडळी, बटाट्यावरची साल कधीही काढली तरी ह्याला पाण्यामध्ये ठेवा, कारण की बटाट्याला स्टार्च भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि बटाटे लवकरात लवकर काळे पडतात आणि ह्याचे आपल्याला लहान लहान तुकडे करायची काहीच गरज नाही, कसंही आपल्याला जाडसर कापून घ्यायचं आहे. ढोकळा बनवायचं झालं की सहसा आपण रव्याचा ढोकळा बनवतो किंवा एक दिवस आधी तांदूळ डाळ भिजत ठेवतो. झटपट ढोकळा बनवायची इच्छा झाली तर माझ्या घरी मी असाच ढोकळा बनवतो. इतका मऊ आणि मधून इतकी जाळी पडते त्याला हुबेहूब हॉटेलसारखा पांढरा ढोकळा होतो. एकदा माझ्या पद्धतीने हा वाटी ढोकळा बनवून पहा. खरंच मंडळी, लहानच काय मोठे सुद्धा आवर्जून खातील. अजिबात कोरडा न लागणारा आणि गळ्यात न अडकणारा हा ढोकळा प्रत्येकाला आवडेलच. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. बटाटे कापून झाले की पाण्यामधून काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाटे चांगल्या प्रकारे साफसुद्धा होतील आणि काळीसुद्धा पडले जाणार नाही. म्हणून पाण्यामधून डायरेक्ट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून ठेवायचं आहे. आता ह्यासोबतच आपल्याला इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, लहानसा तुकडा आल्याचा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या वापरायच्या आहेत, चव चांगली येणार. आणि इथे मी दीडशे ग्राम दही घेतलेली आहे. जास्त आंबट दही नाही आहे म्हणून मी जास्त वापरत आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर पाव वाटीच तुम्ही दही वापरू शकता किंवा पन्नास ग्राम वापरलं तरी काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. दही आणि बटाट्याला वाटून घेतलं की ह्याला अशा चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि खाली मोठंसं भांडं ठेवायचं आहे. काय होतं, कधी कधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा दही हे मिश्रण वाटलं की त्यामध्ये बारीक वाटलं जात नाही, थोडेसे लहान कण असतातच, म्हणून त्याला चाळून घ्या. तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटलं जात असेल तर काहीच गरज नाही चाळून घेण्याची. आणि ह्याला चांगल्या प्रकारे मॅश करून करून ह्याला गाळून घ्यायचं आहे. जास्त चोथा उरायला नाही पाहिजे, थोडंसं पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. पाहू शकता असं हलक्या हाताने मॅश करत करत ह्याच्यामध्ये फक्त पाव चमचा चोथा निघालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. हा नाश्ता बनवत असाल वाटीमध्ये तर बॅटर एकदम आपल्याला गुळगुळीत पाहिजे. त्यामध्ये आपल्याला जरासुद्धा अद्रक, लसूण किंवा मिरचीचे लहान लहान तुकडे किंवा बटाट्याचे तुकडे राहायला नाही पाहिजे. काय होतं, ते दाताखाली आले की चव ही चांगली येत नाही, शिवाय बॅटरला बाइंडिंग सुद्धा चांगली येणार नाही. म्हणून ही टीप महत्त्वाची आहे की मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे बारीक वाटलं गेलं नसेल तर त्याला गाळून घ्या.
आता बॅटरच्या बाइंडिंगसाठी इथे मी दीडशे ग्राम बारीक रवा वापरत आहे, म्हणजेच की एक कप बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर वापरायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण साखर वापरल्याने काय होतं, एकतर नाश्ता खाताना कोरडा लागत नाही, म्हणजे घशात अडकत नाही, शिवाय चवसुद्धा बॅलन्स राहणार, म्हणून इथे साखर वापरायची आहे. आता ह्या रव्याला या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. गरज पडल्यावरच पाणी ह्याच्यामध्ये वापरायचं आहे, अन्यथा पाणी वापरण्याची गरज नाही, कारण की बॅटरची कन्सिस्टन्सी योग्यच होणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. ज्या पद्धतीने मी तुम्हाला हे माप दाखवलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्या मापाने हा नाश्ता बनवणार. तर तर मंडळी, ह्या बॅटरमध्ये मी जरासुद्धा पाणी मिक्स केलेलं नाही, तरीसुद्धा बॅटर एकदम परफेक्ट झालेला आहे. आता ह्या बॅटरला तीन ते चार मिनिटं एका बाजूने म्हणजेच की एका डायरेक्शनमध्ये ह्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या बॅटरमध्ये हवा भरली पाहिजे आणि हवा भरल्यानंतर नाश्त्याला जाळीमधून मस्त पडते आणि नाश्ता एकदम मऊ लुसलुशीत होतो, म्हणून फेटून घेणं फारच गरजेचं आहे. समजाच तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाट्याचं मिश्रण चांगल्या प्रकारे बारीक झालं असेल, मग तुम्हाला चाळून घ्यायची गरज नाही, त्याच्यामध्येच तुम्ही रवा वापरून मीठ आणि साखर वापरून एक मिनिटापर्यंत फेटून घ्या, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा भांडे पडणार सुद्धा नाही. जास्त पसारा न करता झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आता सकाळी तुम्ही मुद्दाम उशिरा उठाल, डाळ तांदूळ न भिजवता, बेसन न वापरता मिक्सरचा वापर करून तुम्ही झटपट हा नाश्ता बनवू शकता आणि तांदूळ डाळीच्या ढोकळ्यापेक्षाही एकदम मऊ लुसलुशीत होतो आणि चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा ह्याला फेटून घेतल्यामुळे मस्त असं हलकं फुल झालेलं आहे बॅटर. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ. या परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला बॅटर बनवायचा आहे तरच तुम्हाला परफेक्ट रिझल्ट भेटणार. आता रवा आहे तर झाकण लावून ह्याला दहा मिनिटं सेट होण्यासाठी सोडून देऊ. इथे आपण झटपट चटणी बनवून घेऊ नाश्त्यासाठी. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लहान आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा टमाटर असं बारीक चॉप करून किंवा आबडधोबड कसंही कापून टाकलं तरी चालेल. एक कांदा सुद्धा घ्यायचा आहे कापून, सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आलं नाही वापरायचं बरं का. आंबूस चव येण्यासाठी तसं तर टमाटर वापरलाय तरी सुद्धा आणखीन थोडीशी आंबूस चव येण्यासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे. रंग एकदम उठून दिसण्यासाठी इथे मी एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. ही जास्त तिखट नसते, तुम्ही घरचं जे रेग्युलर लाल तिखट वापरता ते सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा दोन ते तीन हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. म्हणजेच की तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक प्युरी तयार करून घ्यायचे आहे. इथे चटणी बनवण्यासाठी मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. तुम्ही वाटलंच तर जिरे सुद्धा वापरू शकता. सोबतच एक चमचा उडदाची डाळ, आणि एक चमचा चण्याची डाळ. आता फक्त याला दहा ते बारा सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे हे जिन्नस परतून घेताना. असं थोडंसं परतून झालं की यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे आणि असं झाकण लावायचं आहे, कारण की कढीपत्ता उडतो आणि तेल अंगावर येण्याची शक्यता असते. एक सात ते आठ सेकंद झाली की झाकण काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग वापरायचे आहे, पोट बाधू नये म्हणून. शिवाय चटणीचा फ्लेवरही चांगला येतो. आता पुन्हा आपल्याला जवळपास एक दहा ते बारा सेकंद चमचा चालवून हिंग सुद्धा एकजीव करायचा आहे आणि शेवटची वेळ परतून घ्यायचा आहे. असं परतून झाले आणि हलकासा बदामी रंग आला तरच ह्याच्यामध्ये आपल्याला ही बनवून ठेवलेली प्युरी वापरायची आहे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे बरं का. आता चमचा चालवत ही फोडणी या प्युरीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. चाळीस ते पन्नास सेकंद ह्यांना चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घ्यायचं आहे. एकदा अशा पद्धतीची एकदम पातळ टमाटरची चटणी बनवली तर नाश्त्याला इतकी भारी चव येते, तुम्ही विचार करू शकत नाही. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, सारखी सारखी ह्या नाश्त्याबरोबर ही चटणी तुम्ही नक्की बनवणार. असं काही सेकंद चमचा चालवून परतून झालं की आपल्याला झाकण लावायचं आहे दोन मिनिटापर्यंत आणि बाजूने तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकण लावूनच ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता बाजूने मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि संपूर्ण कच्चेपणा सुद्धा टमाटरचा निघून गेलेला आहे. आता थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव सुद्धा करायचा आहे. दोन मिनिटापर्यंत पुन्हा परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, संपूर्ण चटणी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. चला तर आता गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून किंवा वाटीमध्ये काढून थंड करून घेऊया.
आता हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी अशा लहान लहान वाट्या घेतलेल्या आहेत. अशा लहान लहान वाट्या प्रत्येकाच्या घरी असतातच आणि अशा लहान वाट्या नसतील तर एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा हा तुम्ही नाश्ता बनवू शकता किंवा किंवा ह्यापेक्षा मोठ्या वाट्या असतील तरी चालेल. आणि ह्या वाट्यांना आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून नाश्ता सहज डिमोल्ड होणार. दहा बारा मिनटं झालेले, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे, कारण की रवा वापरल्यामुळे थोडासा घट्टपणा आलेला आहे. दोन तीन चमचे पाणी लागेल, पण त्या अगोदर इथे मी एक चमचा तेल वापरणार आहे आणि चांगल्या प्रकारे पुन्हा या बॅटरला तेलामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. सॉरी, बॅटरमध्ये तेल एकजीव करून घ्यायचं आहे. तेल वापरल्याने नाश्ता मधून एकदम मऊ राहतो. तेल चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि बॅटरही मस्त झालेला आहे, एकदम गुळगुळीत. पाहू शकता कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे नाश्ता एकदम टम्म फुगण्यासाठी आणि सोबतच पाव चमचा किंवा अर्धा चमचाच पाणी वापरायचं आहे. तुमच्या बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट असेल तर एक ते दोन चमचे पाणी वापरू शकता. इनो जागी तुम्ही सोडा वापरत असाल तर त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस वापरा. अर्ध्या लिंबाचा रस वापरल्यावरच सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होतो, पाणी वापरू नका. आणि बॅटरही परफेक्ट तयार झालेला आहे. आता इथे वेळ लावायचा नाही, फटाफट आपल्याला या वाट्यामध्ये बॅटर काढून घ्यायचं आहे. थोडीशी जागा ठेवायची आहे, जास्त नाही, अर्धा ते पाव इंच जागा सोडायची आहे, म्हणजे वापल्यानंतर वाटी पूर्ण कव्हर होईल.
अशी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवायची. पॅनमध्ये दीड ते दोन कप पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये रिंग स्टँड ठेवायचे आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की ही चाळणी आरामात सेंटरला ठेवायची आहे. झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे, दहा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता नाश्ता काय मस्त टम्म फुगलेला आहे. वरून भेगा पडल्या असतील तर समजून जावा आतून चांगला नाश्ता स्टीम झालेला आहे. ह्याला चेक करून घ्यायची काहीच गरज नाही. आता ह्या वाट्या आपण साईडला काढू आणि चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे संपूर्ण नाश्ता मी बनवून घेतो. वाट्या चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. चमचाच्या पाठच्या बाजूला तुम्हाला थोडंसं पाणी लावायचं आहे, तेल लावू नका. पाणी लावल्यावर फटाफट हा नाश्ता डिमोल्ड होतो. आता मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवतो. पाहू शकता एकदम सहज डिमोल्ड झालेले आहेत आणि वाटीला सुद्धा जरा सुद्धा चिटकलेला नाही, तेल चांगल्या प्रकारे ग्रीस करून घेतल्यामुळे, आणि एकदम मऊ हलका फुल झालेला आहे. पाठीमागूनही पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. जबरदस्त असा मऊ लुसलुसीत नाश्ता तयार झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि उरलेला नाश्ता सुद्धा असाच डिमोल्ड करून घेतो. आता इथे गॅसवर एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही वाटलंच तर तडका पॅन सुद्धा वापरू शकता. आता ह्या पॅनमध्ये मी एक ते दोन लहान चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये अगोदर आपण पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच अर्धा ते एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि एक चमचा सफेद तीळ टाकायची आहे. आणि ह्या दोन्ही तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे काही सेकंद, जेणेकरून मोहरीचा आणि तिळाचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. तीळ आणि मोहरीचा कच्चेपणा गेला की यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि सोबतच थोड्याशा प्रमाणामध्ये कढीपत्ता घ्यायचा आहे. आता मात्र गॅस बंद करायचा आहे आणि ह्यांना सुद्धा काही सेकंदच आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जायला पाहिजे. ढोकळ्याची फोडणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी, आता याला फटाफट आपण सर्विंग प्लेटवर सर्व करूया.
दोन कच्चे बटाटे आणि एक वाटी रवा वापरून मस्त असा मऊ लुसलुशीत लहान वाटीमधले पंधरा नाश्ते तयार झालेले आहे. तुम्ही मोठी वाटी वापरत असाल तर पाच ते सहा नाश्ते असे तयार होणार. तर मंडळी, कधीही ढोकळा खाण्याची इच्छा झाली तर एकदा हा कच्च्या बटाट्यापासून नाश्ता नक्की बनवा. पाहू शकता जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच एकदम पचायला हलका सुद्धा आणि खाण्यासाठी भरपूरच चविष्ट. हे पहा, मधूनही मस्तपैकी वाफला गेलेला आहे आणि ह्याची जाळी पाहू शकता तुम्ही, काय जाळी पडलेली आहे, एखाद्या पावाप्रमाणे एकदम मऊ झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.